श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छान असाल, मस्त असाल. आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक व्हिडिओ सांगणार आहे. म्हणजेच व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, त्यावर प्रेस करावे, तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा काडेपेटीचा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे, ज्यामुळे तुमचा job related, money related, love related, court कचेरी किंवा व्यवसाय, नोकरी, पैसा, ज्या काही तुमच्या आयुष्यातल्या इच्छा आहेत, कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण करण्याची ताकद लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या प्रत्येक उपायामध्ये आहे. फक्त ब्रह्मांडाकडे एका योग्य पद्धतीने आपल्याला या इच्छा मागायच्या असतात. त्या कशा मागायच्या, कशा पद्धतीने पूर्ण करून घ्यायच्या, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे नक्की काय, या व्हिडिओची संपूर्ण माहिती बघायला मिळेल. खाली दिलेल्या व्हिडिओच्या लिंकवर नक्की सबस्क्राईब करा आणि बघा.